एकेकाळी हैदराबादचा निजाम मीर उस्मान अली खां जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मानला जायचा. असं म्हणतात की तो हजार कोटींचा हिरा हा पेपरवेट म्हणून वापरायचा. त्याला ब्रिटिशांचा पाठिंबा होता. त्याच्याकडे अत्याधुनिक अशी शस्त्रास्त्र आणि मोठा सैन्य फाटा होता. पण त्याच्या विरुद्ध उभे राहिले ते एक साधे मुख्याध्यापक, ज्यांचा पगार हा फक्त पन्नास रुपये होता. तरी या पन्नास रुपये पगार मिळवणाऱ्या मुख्याध्यापकानं जगातल्या या सर्वात श्रीमंत माणसाला कसं झुकवलं, समजून घेऊयात. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाला तो दिवस. त्यापूर्वी जवळपास पावणे दोनशे वर्ष निजामाचं राज्य होतं. या घराण्यात सात राजे झाले, पण शेवटचा राजा मीर उस्मान अली खां हा क्रूर आणि हिंदू द्वेष्टा होता. त्याच्या एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या काळात संस्थानातील जनता होरपळून निघाली. तरी हाच मीर उस्मान अली खां त्यावेळी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मानला जायचा. पण त्याच्या विरुद्ध दोन हात केले होते ते म्हणजे swami ramanand tirth यांनी. त्यांची परिस्थिती ही हैदराबादच्या निजामाच्या अगदी विरुद्ध होती. ते म्हणजे त्यांच्याकडे कोणतीही संपत्ती नव्हती, पण त्यांच्या मनात फक्त देशासाठी प्रेम आणि त्याग होता. आता समजून घेऊयात याच स्वामी रामानंद तीर्थांविषयी. व्यंकटेश भगवान खेडगीकर हे त्यांचं मूळ नाव. लहानपणापासून त्यांना सत्य, न्याय आणि शिक्षणाची ओढ होती. शाळेत हुशार असले तरी ते हट्टी होते. एकदा इंग्रजांच्या विरोधात गांधी टोपी घालून उभे राहिल्यानंतर त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आलं होतं आणि मग छड्याही खाव्या लागल्या. तरी त्यांनी आपल्या डोक्यावरील टोपी काढली नाही. त्यानंतर त्यांनी एका राष्ट्रीय विद्यालयातून मॅट्रिकची परीक्षा पास केली आणि चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. एकोणीसशे चोवीस मध्ये पुण्याच्या टिळक राष्ट्रीय विद्यापीठातून त्यांनी बी एची पदवी घेतली. त्यानंतर पाच वर्षांनी म्हणजे एकोणतीस जून एकोणीसशे एकोणतीस रोजी त्यांनी हिप्परगा इथं एक शाळा सुरू केली. पण ती केवळ शाळा नव्हती बरं का, ती होती देशभक्तांची प्रयोगशाळा. इथे शिकवताना ते इंग्रजी व्याकरण शिकवायचे, पण त्याच वेळी मुलांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवण्यासाठी प्रयत्नशील असायचे. त्यांचा पन्नास रुपयांचा पगार ते विद्यार्थ्यांच्या फीवर खर्च करायचे आणि स्वतः पाच घरी भिक्षा मागून जगत होते. विद्यार्थ्यांना शाळेची स्वच्छता, भांडी घासणं यात कोणतीही लाज वाटायला नको हे ते शिकवायचे. गुरुकुलासारखं वातावरण ठेवलं होतं, पण आतून जुलूमशाही विरुद्ध बंडाची तयारी सुरू केली होती. आता त्यांचा संन्यासी ते योद्धा हा प्रवास समजून घेऊयात. एकोणीसशे बत्तीस साली याच खेडगेकरांनी संन्यास घेतला आणि मग त्यांचं नाव बदलून ते swami ramanand tirth झाले. भगवे वस्त्र, पायात चप्पल आणि अंगावर एक कांबळी एवढीच त्यांची वैयक्तिक संपत्ती होती. गांधीजींच्या साधेपणाचे संस्कार घेऊन ते जगातील सर्वात श्रीमंत माणसाला नमवण्याच्या युद्धात उतरले होते. धर्माच्या नावावर जुलुमशाही करणाऱ्या निजामाविरुद्ध त्यांनी लोकांना एकत्र आणलं. फक्त मराठवाडाच नाही तर संपूर्ण हैदराबाद संस्थानातील असंतुष्टांचं नेतृत्व त्यां आपोआप त्यांच्याकडेच आलं. एकोणीसशे बेचाळीस मध्ये महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाचा नारा दिल्यावर त्याचे पडसाद हैदराबाद संस्थानातही उमटले. हैदराबादमध्ये हिंदूंचं जीवन असुरक्षित बनलं होतं. अशा परिस्थितीत सत्याग्रह आणि सनदशीर मार्गाचा उपयोग होणार नाही हे त्यांनी जाणलं. गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे आणि शंकरराव चव्हाणांसारख्या सहकाऱ्यांसह त्यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामानं त्यामुळे त्यांना तुरुंगातही डांबलं. एकशे अकरा दिवस त्यांनी अंधार कोठडीत त्रास सहन केला, पण स्वामीजींचा आवाज मात्र निजाम थांबवू शकले नाहीत. निजामाचा पराभव कसा झाला आणि पोलीस इन ॲक्शन मोड कसे आले तेही समजून घेऊयात. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पण हैदराबाद अजूनही निजामाच्या राजवटीखाली होता. निजामानं मी स्वतंत्र राहीन अशी घोषणा केली आणि त्याचवेळी मराठवाड्यात रझाकारांनी मोठा धुमाकूळ घातला. गावोगावी अत्याचार, खून आणि लुटमार सुरू होती. या अंधारमय वातावरणात स्वामीजींनी मराठवाडा मुक्त होईल अशी मशाल पेटवली. स्वामीजींच्या नेतृत्वाखाली क्रांतिकारकांनी बँका लुटल्या, सरकारी कागदपत्र जाळली आणि गनिमी काव्याचा वापर केला. हा लढा केवळ बंदुकींचा नव्हता, तो सामान्य माणसाच्या धैर्याचा होता. प्रत्येक शेतकरी, विद्यार्थी आणि कामगार निजामाविरुद्ध पेटून उठून उभा राहिला होता. हे सगळं करत असताना स्वामीजी स्वतः मात्र तुरुंगात होते. तिथूनच ते कार्यकर्त्यांना संदेश पाठवायचे आणि त्यांच्या आदेशानुसार रझाकारांना मराठवाड्यात जोरदार प्रत्युत्तर दिलं जात होतं, ज्यामुळे संपूर्ण हैदराबाद संस्थानात निजामाच्या सत्तेला जोरदार हादरा बसला. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ॲक्शन सुरू झाली आणि मग सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निजामाची सत्ता कोसळली आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. तुरुंगातून बाहेर आल्यावर स्वामीजी म्हणाले, हे स्वातंत्र्य माझं नाही, हे प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक विधवेचं आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं आहे. स्वातंत्र्यानंतरही त्यांचा संघर्ष थांबला नाही. त्यांनी नांदेडमध्ये शाळा कॉलेज उभारले आणि संसदेत जाऊन मराठवाडा महाराष्ट्रात सामील व्हावा यासाठी लढा दिला. एक मे एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, ज्यात त्यांचाही मोठा वाटा होता. स्वामीजींची आता खरी संपत्ती काय? स्वामीजींची जर संपत्ती सांगायची झाली तर नेमकी काय? तर निजामाकडे सोने, हिरे आणि मोती होते, पण swami ramanand tirth यांच्याकडे जनतेचं प्रेम आणि विश्वास होता. पन्नास रुपयांचा पगार घेणारा हा संन्यासी लोकांच्या मनावर कोट्यवधींचं राज्य करून गेला. आज नांदेड विद्यापीठाला त्यांचं नाव दिलं गेलंय, पण त्यांची खरी आठवण ही मराठवाड्यातल्या मातीत रुजलेल्या स्वातंत्र्याच्या श्वासात जपली गेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपर वाटला असेल तर फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.